हॅलो, नमस्ते. कॉलेजला असताना सचिनच्या प्रेमात असताना खूप चारोळ्या, खूप कविता केलेल्या आहेत आणि खूप सारं लिखाण त्यावेळी प्रेमावरचं. आणि पहिला माझा हा चारोळी संग्रह, त्याला लिहून बरीच वर्ष आली. त्याच्यानंतर काव्यसंग्रह, अनेक कादंबऱ्या आणि एवढी सगळी पुस्तकं. आणि मी आज सहज चाळत बसताना मला असं जाणवलं, अरे बापरे, इतकं सारं लिखाण आणि इतक्या वेगवेगळ्या विषयांवर माझ्याकडून लिहिलं गेलंय. अर्थात भगवंतांनी लिहून घेतलंय असं मी म्हणेन. आणि हे जेव्हा चारोळीचं पुस्तक मी चाळत होते, माझं मलाच इतकं हसायला आलं. म्हटलं एक ना चार पाच चारोळ्या तुमच्यासाठी वाचून दाखवाव्या, तुम्हालाही आनंद येऊ देत. मी लिहावं तू वाचावं, मी लिहावं तू वाचावं, लिहिता लिहिता एकमेकांच्या प्रेमात पडावं. रोजच का फुकट वाचावं, कधीतरी तूही लिहावंस. रोजच का फुकट वाचावं, कधीतरी तूही लिहावंस. तुझ्या मनातले भाव माझ्या हृदयी ठसवावेस. आरशाला हृदय नाही, मन मात्र नक्कीच असेल. आरशाला हृदय नाही, मन मात्र नक्कीच असेल. त्याच्या इतकं मनातलं कोण बरं ओळखू शकेल. खूप झालं आता, नाहीस तू माझा चंद्र. खूप झालं आता, नाहीस तू माझा चंद्र, ना मी तुझी चांदणी. त्या दोघांनी तरी का उतरावं बरं अंगणी. आपण दोघे राजा राणी, नकोत ती दरबार गाणी. आपण दोघे राजा राणी, नकोत ती दरबार गाणी. नसता त्या उठा ठेवी, त्यापेक्षा बरी आपली प्रेम कहाणी. <laughs> चाफ्याच्या सुवासातच तुझ्या श्वासांची लय, चाफ्याच्या सुवासातच तुझ्या श्वासांची लय, काजव्यालाही नसावं अंधाराचं भय. <laughs> कळीला कुठे माहीत सुगंधाचं महत्व, कळीला कुठे माहीत सुगंधाचं महत्व, तिला फक्त उमलायचंय झुगारून तिचं स्वत्व. वेड्या मनाला नको घालूस आवर, वेड्या मनाला नको घालूस आवर, वेडच राहू दे त्याला, तू मात्र स्वतःला सावर. एक दिवस तूही भांड, रोज मीच रोज मीच का भांडावं. एक दिवस तूही भांड, रोज मीच का भांडावं. कसा रुसतोस पाहायचंय, पण ते खोटं खोटंच असावं. नको शोधू तू चंद्र तारे आकाशात, नको शोधू तू चंद्र तारे आकाशात, न्याहाळ एकदा स्वतःला, पाहून सांग आरशात. <laughs> कशा वाटल्या चारोळ्या मला नक्की कळवा. आणि माझ्याकडे माझाच एक अभिसारिका नावाचा काव्यसंग्रह सुद्धा आहे, सो त्यातल्या पण एक दोन तीन कवितांचा मी व्हिडिओ तुमच्यासाठी खास करणार आहे. So bye.